मिलिटरी ऍक्शन करायला मागते तयार आहे असं म्हणते पण इथली पॉलिटिकल लीडरशिप तयार नाही त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांना निर्णय घेण्याची ताकद येण्यासाठी आणि तिजोरीमधला पैसा नाही असं त्यांना वाटत असेल तर दोन तारखेच्या मार्फत आम्ही तिजोरीला डोनेट करायलाही तयार आहोत आणि त्याच्याचबरोबर तुम्ही घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल हे मनोबल वाढवण्यासाठी आम्ही असणार दोन तारखेला हुतात्मा स्मारक दोन नंतर बसतो आहोत झालेलं आहे त्याच्यात पाणी रद्द केलेलं के आहे असं सांगितलेलं आहे नेमकं त्या पत्रामध्ये लिहिलेलं काय त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असणार वाचून दाखवतो का ते वाचल्याशिवाय कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी ना असणारी परिस्थिती आहे पत्रामध्ये पत्रा पाचवं जे कॉलम आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे द गवर्नमेंट ऑफ इंडिया हिर बाय डिसाइड दॅट द इंद वॉटर ट्रीटी नाईन्टीन सिक्स्टी विल बी हेल्ड इन अबेयन्स विथ इमिजिएट इफेक्ट हे पत्र जे आहे हे चोवीस एप्रिलला लिहिलेलं पत्र आहे पत्र लिहिणारा गवमेंट ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे देबाशिष मुखर्जी हे पत्र लिहिलेलं आहे सय्यद अली मुर्तझा सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ वॉटर रिसोर्स पाकिस्तान इस्लामाबाद पाचव्या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अभयन्स अभयंस याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ असं हे अभयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असणारा फार मोठी कारवाई केली की के बून बून केली आहे पाकिस्तान तरकेवरा असं जे काही बी जे पीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पालगामच्या बाबतीत असणारं सीरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे दोन्ही घटनेच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारं आधोडे लिखित या पत्रातून होतंय अशी परिस्थिती आहे